नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी एकदम मजेत आहे, कारण मला जे सर्वात काम आवडतं आणि ते म्हणजे क्रिकेट सामन्यांचं थेट मैदानावर जाऊन वार्तांकन करणं. तेच करायला मी आलेलो आहे. मागे दणा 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 हॉर्न वाजतायत, गर्दी गोंगाट आहे, याचा अर्थ मी कलकत्त्याला आलो आहे आणि मागं आहे ते माझं लाडकं क्रिकेटचं मैदान ईडन गार्डन्स. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कसोटी सामन्याच्या 2 दिवस अगोदर एक फार मस्त वातावरण असतं. थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर समजा एखादं लग्न आहे आणि त्या लग्नाची तयारी एखादा मंगल कार्यालयामध्ये चालू आहे, तिथं जे वातावरण असतं तसंच वातावरण कसोटी सामन्याच्या अगोदर 2 दिवस क्रिकेटच्या मैदानाच्या इथं असतं. एकीकडे संघ सराव करत असतात, दुसरीकडे मैदानावरचे कर्मचारी खेळपट्टी तयार करण्याच्या मागे लागलेले असतात, तिसरीकडे संघटनेचे पदाधिकारी संघाची व्यवस्था, खेळाडूंना काय हवं नको हे बघत असतात, प्रेक्षकांची व्यवस्था बघत असतात आणि त्याचबरोबर मैदानाच्या बाहेर चाहत्यांची वर्दळ असते. या सगळ्या गोष्टी बघायला खूप मजा येते आणि म्हणून 2 दिवस अगोदर येऊन या क्रिकेट सामन्याचं तुम्हाला वर्णन करण्याची मजाच काही और आहे. त्याच्याबद्दलच मी थोडंसं बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. आता सोयी बऱ्याच झालेल्या आहेत, कारण पुण्याहून थेट विमानाने तुम्हाला कलकत्त्याला प्रवास करता येतो. तसंच अगदी 5:30चं पहाटेचं विमान पकडलं, 7:30ला येऊन पोचलो कलकत्त्यामध्ये आणि 9:30ला गाठलं ते म्हणजे ईडन गार्डन. कारण दक्षिण आफ्रिकेचा संघ सकाळी सराव करत होता, दुपारी भारतीय संघ सराव करायला आलेला आहे. आणि याच्यातनं एक गोष्ट एकदम स्पष्ट दिसते की अगोदरची कुठली कसोटी मालिका झाली भारत विरुद्ध वेस्ट इंडिज, ज्याच्यामध्ये ती धार नव्हती, परंतु दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारतीय संघ 2च कसोटी सामने खेळणारे, परंतु त्याला ती धार 2 दिवस अगोदरपासूनच जाणवायला लागलेली आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ हा परिपूर्ण संघ आहे, त्याचं कारण या संघामध्ये फास्ट बॉलर्स आहेत, दर्जेदार बॅट्समन आहेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे चांगले स्पिनर्स आहेत, फिरकी गोलंदाज आहेत. अगोदरचा एक जमाना होता जेव्हा भारताविरुद्ध फास्ट बॉलिंगचं विकेट ठेवा, भारतीय संघाला खाली पाडा. आता बुमरा आला, सिराज आला, शमी होता आणि त्याचबरोबर बाकीचे फास्ट बॉलर्स होते, ज्याच्यामुळे आता भारताविरुद्ध पटकन कोणी फास्ट बॉलिंगचं विकेट म्हणजे हिरवगार विकेट ठेवत नाही, कारण भारतीय वेगवान गोलंदाजांचा दबदबा सुद्धा समोरच्या संघाला जाणवतो.
भारतामध्ये जेव्हा कसोटी सामने होतात तेव्हा टर्निंग ट्रॅक ठेवा, समोरच्या टीमला खाली पाडा, असं हे समीकरण असायचं. परंतु दक्षिण आफ्रिकेविरुद्ध तसं आखाडा विकेट ठेवता येणार नाही, कारण या संघामध्ये सुद्धा दर्जेदार स्पिनर्स आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्या फलंदाजांना भारतात खेळायचा पुरेसा अनुभव आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ नुकताच पाकिस्तानच्या दौऱ्यावरून आला आहे, जिथं आखाडा विकेटवरती त्यांनी कसोटी सामना जिंकून दाखवलेला आहे. म्हणून या संघाला हलकेत घेणं तर फार लांब राहिलं, या संघाला तुम्हाला सिरियसली नुसतं घेऊन चालणार नाही, तर त्यांच्या विरुद्ध चांगला खेळ करण्याकरता नुसती योजना आखून चालणार नाही, तर मैदानावरती ती राबवायला लागणार आहे. भारतीय संघ व्यवस्थापनाला याची कल्पना आहे. म्हणून 2 दिवस अगोदर ईडन गार्डनच्या खेळपट्टीकडे जर का लक्ष दिलं तर या खेळपट्टीमधला हिरवेपणाचा अंश हा कमी झाल्याचं दिसतं आणि त्याचबरोबर हे विकेट काहीसं कोरडं असल्याचं सुद्धा दिसतं. परंतु दक्षिण आफ्रिकेचं संघ व्यवस्थापन असू देत किंवा भारतीय संघ व्यवस्थापन असू देत, दोघंही अंदाज वर्तवताना असं म्हणतात की अगदी पहिल्या दिवशीपासून खेळाडू हा या बॉलवरती बॉल या खेळपट्टीवरती बॉल फिरणार नाही, थोडंसं फलंदाजीला थोडंसं फास्ट बॉलिंगला असंही विकेट मदत करेल आणि मग फिरकीचा गोल बोलबाला राहील. म्हणजेच 2 दिवस अगोदर या खेळपट्टीकडनं अपेक्षा हीच ठेवता येईल की एक चांगली खेळपट्टी असेल जी कदाचित 4 दिवसांचा कसोटी सामना घडवेल असा अंदाज वर्तवला जात आहे. आणि हे म्हणत असताना स्थानिक संघटनेचा अध्यक्ष सौरव गांगुली सुद्धा भेटला, अल्प काळाकरता भेटला, परंतु तो एवढंच म्हणला 4 डेज मॅच एवढंच तो म्हणला आणि तो कामाला निघून गेला. मी एवढंच म्हणेन, भारतीय संघातले काही मोजके खेळाडू हे ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती गेलेले होते. बाकी जे कसोटी संघात खेळणारे खेळाडू आहेत ते ऑस्ट्रेलियावरच्या दौऱ्यावरती गेलेले नव्हते. शुभमन गिल म्हणा, बुमराह म्हणा, यांच्यासारख्या खेळाडूंना मात्र हे करायला लागणार आहे. दादा, हो दादा, हो दादा, शूटिंगच्या इथे कलकत्त्याचे लोक साधं बोलत असताना सुद्धा इतक्या जोरजोरात बोलत असतात की कधी कधी त्यांना सांगायला लागतं की अरे जरा शूटिंग चालू आहे थोडं. आणि त्याचबरोबर हा हॉर्नचा गोंगाट जो असतो तो प्रचंड असतो. मैदानावरती सुद्धा माझ्या अंदाजाप्रमाणे आत्ता ऑलरेडी 30-32 हजार तिकीटं विकली गेलेली आहेत. त्यामुळे मैदानावरती सुद्धा कसोटी सामना बघायला गर्दी होणार. शनिवार रविवार तर नक्कीच गर्दी होणार. हे म्हणत असताना पहिल्या इनिंगचा खेळ हा नेहमीप्रमाणे कसोटीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जो संघ पहिल्या इनिंगमध्ये खेळ चांगला करेल त्याला दुसऱ्या इनिंगमध्ये जे धावांचं आघाडीचं पाठबळ मिळेल ते संघाला प्रगतीचा मार्ग दाखवून जाणार आहे.
आज एक गोष्ट अजून महत्त्वाची कळली आणि ते म्हणजे भारतीय संघ व्यवस्थापन या पहिल्या कसोटी सामन्यासाठी तरी असं बोललं जात आहे की नितीश कुमार रेड्डीला परत एकदा पाठिंबा देणार नाही, कारण फास्ट बॉलिंग ऑलराऊंडरची गरज नाही आहे भारतीय संघाला, फलंदाजी मजबूत करायची गरज आहे. त्यामुळे ध्रुव जुरेलला 11मध्ये संधी मिळेल असं बोललं जात आहे, कारण जुरेलनी आत्ता जो सराव सामना झाला दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा त्याच्यात बाकीचे खेळाडू जरा कमजोर ठरले, बाकीचे फलंदाज कमनशिबी ठरले, पण जुरेलनी मात्र दोन्ही इनिंगमध्ये शतक ठोकलं आणि त्याच्यामुळे संघ व्यवस्थापनाला त्याच्याकडे आता लक्ष द्यायला लागणार आहे. जरी रिषभ पंत संघात विकेटकीपर म्हणून परत आला, जो संघाचा उपकप्तान सुद्धा आहे, तरी ध्रुव जुरेलला प्युअर बॅट्समन म्हणून खेळवले जाण्याची शक्यता ही दाट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मला लॉजिक वाटतं, कारण या विकेटवरती मला वाटतं अतिरिक्त बॅट्समन खेळणं गरजेचं आहे. 2 फास्ट बॉलर, 3 स्पिनर हेच कॉम्बिनेशन दक्षिण आफ्रिकेचं सुद्धा राहील, हेच कॉम्बिनेशन भारताचं सुद्धा राहील. याच्याबद्दल अजून सखोल माहिती ही मी प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला उद्या देणारच आहे. परंतु आज रायन टेंडुस्काटे आलेला होता आणि शुक्री कॉनराड हा दक्षिण आफ्रिकेचा कोच आलेला होता. दोघांनी एकच गोष्ट सांगितली, तोंडाला पाणी सुटणारी अशी ही लढत असणार आहे, ज्याच्यासाठी मी काय म्हणतात अगदी सहमत आहे, कारण भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, दोन्ही संघांकडे चांगले फास्ट बॉलर आहेत, चांगले बॅट्समन आहेत आणि त्याचबरोबर चांगले फिरकी गोलंदाज सुद्धा आहेत. त्यामुळे आता वाट बघायची वेळ कमी राहिलेली आहे, एकच दिवसमध्ये आहे आणि नंतर या पहिल्या कसोटी सामन्याला ईडन गार्डनवरती सुरुवात होणार आहे आणि त्याचंच वार्तांकन तुमचा प्रतिनिधी म्हणून मी इथनं करणार आहे. या सामन्याबद्दलचे जे अंदाज आहे ते मी प्रिव्ह्यूमध्ये वर्तवीन. आत्ताच्या घडीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुरेल खेळणार आहे. विकेट हे पहिल्या दिवशीपासून कदाचित फिरकीला साथ देणार नाही, पहिल्या इनिंगमध्ये कदाचित थोडंसं बॅट्समन आणि फास्ट बॉलरला साथ देईल आणि मग फिरकीला साथ देईल असं बोललं जात आहे. एवढेच अंदाज मी तुमच्यासमोर वर्तवतो आणि तुमची रजा घेतो आणि प्रिव्ह्यूमध्ये या सामन्याच्याबद्दलचे खरे अजून सखोल अंदाज हे मी उद्या वर्तवेन. तुमचं म्हणणं काय आहे, जुरेलला खेळवलं पाहिजे? मलासुद्धा असं वाटतं जुरेलला खेळवलं पाहिजे, कारण बॅटिंग डेप्थ वाढवली पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्याबद्दल तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा ईडन गार्डन तुम्हाला दाखवतो, फ्रेममधनं बाजूला सरकतो आणि मग लेखनाच्या वार्तांकनाला जातो. Bye bye.
एकीकडे झुलन गोस्वामी, मग कलकत्त्याचा प्रिन्स सौरव गांगुली, कपिल देव, अजरामर भागीदारी करणारे द्रविड आणि लक्ष्मण, वनडेचा किंग विराट कोहली आणि सचिन तेंडुलकर याच्याबरोबर पंकज रॉय आणि मंकड यांचे सुद्धा फोटो या इथं लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे ईडन गार्डनच्या बाहेरनं हे दृश्य बघताना फार मजा वाटते. Sunandan Lele, Eden Gardens, Calcutta.